मित्रांनो नमस्कार, Manogat या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. मित्रांनो, व्हिडिओ बघण्यापूर्वी व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण आणि अमानुष हत्येने महाराष्ट्रातील जनतेचं हृदय अक्षरशः हेलावून गेलंय. हा व्हिडिओ मी बनवत असताना वाल्मिक कराडसह चार संशयित आरोपींची बँक खाती ही गोठवण्यात आली. मित्रांनो, कुठलीही हत्या आणि कुणाचीही हत्या ही वाईटच असते, त्या हत्येचं समर्थन करता येत नाहीये हे मी या ठिकाणी वेगळं अजिबात सांगण्याची आवश्यकता नाहीये. त्यातील संशयित आरोपी कुठल्याही राजकीय नेत्याचा हस्तक आहेत किंवा नाही, त्यावरून संशयिताचा जात धर्म पंथ पाहून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्याची बाजू घेण्याचं, त्याचं समर्थन करण्याचा प्रकार सध्या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये मोठ्या प्रमाणावर फोफावतोय. बीडच्या दुर्दैवी आणि अमानुष घडलेल्या घटनेत आरोपीचं होणारं समर्थन हे अगदी त्याच पद्धतीने बिनदिक्कतपणाने जातीय तत्वावर, जातीय निकषावर हे होताना दिसतंय. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बीडच्या घटनेचं थोडक्यात विश्लेषण करत असताना वाल्मिक कराड व फरार असलेल्या संशयित आरोपीबद्दल जनतेच्या मनामध्ये असलेल्या ज्या शंका कुशंका होत्या त्या संदर्भात भाष्य केलेलं होतं. बीडच्या या दुर्दैवी घटनेमागे संशयित असलेला वाल्मिक कराड हे असल्याचं महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये आज हे दिसून येतंय, परंतु त्याला वाचवण्याचा प्रयत्न हे राज्य सरकार करत आहेत. याबद्दल सरकारच्या बद्दल असलेला हा वाचवण्याचा प्रयत्न आणि हा वाचवण्याचा असलेला मेसेज हा संपूर्ण महाराष्ट्रात गेला आहे. असं असताना पोलीस मात्र वाल्मिक कराडला ताब्यात का घेत नाही, किंबहुना त्याच्या मुसक्या का आवळत नाहीत, पोलीस त्याला चौकशीसाठी का बोलावत नाहीत, असा अस्वस्थ करणारा प्रश्न महाराष्ट्राच्या समाजमनामध्ये आज मात्र तो रेंगाळतोय. त्यावर मी वाल्मिक कराड हा असा कोण लागून गेला की त्याला राजकीय राजाश्रय हा दिला जातोय, याच्या आशयाचा व्हिडिओ हा मी बनवलेला होता. परंतु हा व्हिडिओ बनवत असताना सामाजिक हिताच्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्राच्या निर्माण झालेल्या गढूळ राजकारणावर अतिशय प्रामाणिकपणाने, परखडपणाने, कुठलाही किंतु मनात न ठेवता बीडची जनता ज्या पद्धतीने महाराष्ट्रातील या दुभंगलेल्या मनस्थितीला, राजकारणाला सामोरी जाते त्यावर हे भाष्य केलेलं होतं. परंतु काही उपटसुंब असलेल्या समाजकंटकांनी मात्र या व्हिडिओवर अत्यंत गलिच्छ आणि शिवराळ अशी शेरेबाजी ही केलेली होती. परंतु त्याबद्दल जराही विचलित न होता मी माझे पुढचे व्हिडिओ हे बनवले. कुणाचाही मातृत्वा मातृत्वाचा उद्धार करत असताना आपण मात्र आपल्या आई वडिलांनी दिलेला संस्कार या ठिकाणी वाया घालवत आहोत. एवढंच मी त्या कमेंट करणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी सुचवू इच्छितो. मित्रांनो, अशा अश्लील व गलिच्छ कमेंट करून आपण मात्र आपल्यावरील संस्कार, कुसंस्कार हे समाजाला दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत आणि आई वडिलांचे संस्कार आपण मातीत घालत आहोत, हे मात्र या ठिकाणी अजिबात विसरता येता येणार नाहीये. संतोष देशमुखांची झालेली अमानुष हत्या ही केवळ संतोष देशमुखांची हत्या झालेली नाहीये, तर ती महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्थेची झालेली ही दिवसाढवळ्या झालेली हत्या आहेत, हे मात्र या ठिकाणी विसरता येणार नाहीये. बीडमधील या हत्येच्या निषेधार्थ रस्त्यावर उसळलेला जनक्षोभ, बीडमधील रस्त्यावर उसळलेला जनसागर आणि महापूर हा मात्र बराच बराच काही सांगून जातोय. यातून मात्र राज्य सरकारला या घटनेबाबत मिळालेला इशारा स्पष्टपणाने दिसतोय. ही घटना घडून आज तीन आठवडे उलटले, म्हणजे साधारण सतरा ते अठरा दिवस उलटले, परंतु मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी पहिल्या दिवसापासून या घटनेबाबत सांगतायत, आम्ही या घटनेतील जबाबदार असणाऱ्या कुठल्याही आरोपीला सोडणार नाही, तो आरोपी कोणीही कितीही मोठा असला तरी. दुसऱ्या दिवशी जे पहिल्या दिवशी जे मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी सांगितलं तेच गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं, तिसऱ्या दिवशी तेच सांगितलं. आज सोळा सतरा अठरा दिवस उलटले तरी संशयित असलेल्या वाल्मिक कराडला हे पोलीस अद्यापही अटक करू शकलेले नाहीये. राज्य सरकार अस्तित्वात येऊन एक महिना हा पूर्ण झालेला आहे, एक महिना उलटला आहे. बदलापुरातील अल्पवयीन मुलीवर झालेल्या बलात्काराची घटना ही महाराष्ट्रात ताजी असताना कल्याण व राजगुरुनगरमध्ये घडलेल्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, लैंगिक अत्याचाराने त्यातून त्या मुलींना पुढे ठार मारण्याचे घडलेले गुन्हे हे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती मोठ्या प्रमाणावर वाढत असल्याचं द्योतक या ठिकाणी स्पष्टपणाने दिसतंय. त्याही नंतर परभणी आणि बीडच्या घटनेने तर माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आणि माणुसकीला अतिशय क्रूरपणाने त्याच्या चिंधड्या उडवणाऱ्या घटना आणि महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या उडालेल्या चिंधड्या हे गेल्या महिनाभरामध्ये महाराष्ट्रात घडल्या आहेत. एकट्या बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दहा महिन्यांपासून छत्तीस खून आणि एकशे छप्पन्न बलात्कार व तीनशे छप तीनशे शहाऐंशी विनयभंगाचे गुन्हे दाखल झाल्याचं वृत्त हे एका दैनिकात प्रसिद्ध झालेलं होतं. वाल्मिक कराड हा विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपुरातच होता आणि आणि मंत्र्यांच्या छत्रछायेमुळे त्याला पोलीस अटक करत नव्हते.
तो पोलीस बंदोबस्तामध्ये कुठल्या तरी एका फार्म हाऊसमध्ये बडदास्त त्याची ठेवली गेलेली होती, असा आरोप हा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते असलेल्या अंबादास दानवेंनी हा सभागृहात आणि सभा सभागृहाच्या बाहेर केलेला होता. वाल्मिक कराडच्या विरोधात पुरावे सापडले तर त्याला कारवाई करू असा सूर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी लावला. परंतु वाल्मिक कराड हा मात्र पोलिसां पोलिसांच्या हातावर गुंगारा देऊन आयुष्यारामी संस्कृतीमध्ये हा नागपुरामध्ये राहत असल्याचं हे अनेक वेळा अनेक ठिकाणी अनेकांच्या मुखातून बाहेर आलेलं आहे. आणि मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस त्यांच्यावर जर पुरा पुरावा असेल तर त्याला अटक करू असं जेव्हा सांगतात तेव्हा वाल्मिक कराड हा काही साधासुधाग्रस्त नाहीये. वाल्मिक कराड हा तपास यंत्रणेला मॅनेज करणारा ग्रस्त आहे, तो तपास यंत्रणा मॅनेज करू शकतो असं मात्र राजकीय वर्तुळात सांगितलं जातंय. तसा त्याचा मागचा इतिहास देखील आहे. आणि dhananjaymunde जे आज कॅबिनेट मंत्री आहेत त्या धनंजय मुंडेंचं पान हे वाल्मिक कराडशिवाय हलत नाहीये असं पंकजाताई उगीचच काही बोललेल्या या ठिकाणी नव्हत्या. जो माणूस बीड जिल्ह्यातील एस पी कोण असावा, जो माणूस बीड जिल्ह्यातील कलेक्टर कोण असावा हे ठरवतो, त्याच्या विरोधात सबळ पुरावे हे पोलीस खाते गोळा करतील का किंवा प्रशासन गोळा करतील का, हा खरा अस्वस्थ करणारा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. पूजा चव्हाण प्रकरणात ही तत्कालीन विरोधी पक्षनेते असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी सभागृहामध्ये कॉल रेकॉर्डिंगचे पेन ड्राईव्ह हे संजय राठोडचे विधानसभेमध्ये सादर केलेले होते, तरी संजय राठोडांना राजकीय हस्तक्षेपाने, राजकीय राजाश्रयाने हे वाचवलं गेलं. तेच संजय राठोड हे नुसते वाचले नाही तर संजय राठोड ह्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून आज उजळ माथ्याने वावरत आहेत. एकूणच महाराष्ट्रातील राजकारणाचा हा झालेला चुथडा पाहता, महाराष्ट्रातील राजकारणाचा झालेला हा कुंटणखाना पाहता, कुंटणखाना हा शब्द मी फार जबाबदारीने विचार उच्चारतोय. होय, अक्षरशः महाराष्ट्राचा राजकारणाचा हा कुंटणखाना झालेला आहे. ज्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये संजय राठोड, नितेश राणे, हसन मुश्रीफ आणि dhananjaymunde जर मंत्री होत असेल तर महाराष्ट्रातील राजकारणाची दशा आणि दिशा ही मात्र नेमक्या कुठल्या दिशेला चालली आहे हे महाराष्ट्रातील जनतेच्या लक्षात सहजपणाने आल्याशिवाय राहत नाहीये. बीड जिल्ह्यामध्ये दोन बहीण भावाला मंत्रिपद मिळाल्याने संतोष देशमुखच्या कुटुंबाला न्याय मिळेल याबाबत खूप मोठी साशंकता ही निर्माण झालेली आहे. बीडच्या घटनेने राजकारण करून मला राजकीय आयुष्यातून संपवण्याचा प्रयत्न हे विरोधक करतायत असं धनंजय मुंडे कितीही घसाओरडून सांगत असले तरी एकूणच बीडच्या घटनेचा तपास आणि तपशील आणि जनतेचा आक- असलेला आक्रोश पाहता हा तपास निस निष्पक्षपणाने झाला नाही तर उसळलेला हा जनसागर, उसळलेला बीडमधील हा महाप्रलय हा उद्या ज्वा भविष्यात ज्वालामुखी बन बनून तांडव केल्याशिवाय राहणार नाहीये. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री व गृह खाते सांभाळणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी या घटनेचा निष्पक्षपणाने, अतिशय पारदर्शीपणाने तपास होण्यासाठी धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून बाजूला ठेवलं तर महाराष्ट्राच्या सरकारच्या दृष्टीने, त्या प्रतिमा संवर्धनाच्या दृष्टीने ते उचितच होईल, ते योग्य होईल, हे या ठिकाणी राज्यकर्त्यांनी लक्षात ठेवण्याची गरज आहे. असं बीडच्या घटनेमागे ज्या पद्धतीने महाराष्ट्रातील जनतेचा आक्रोश हा स राज्य सरकारने समजून घ्यायला हवा, परंतु ज्या पद्धतीने अतिशय निर्घृण आणि अतिशय अमानुषपणाने संतोष देशमुखांची हत्या झाली, ती झालेली हत्या ही महाराष्ट्रातील जनतेच्या मनावर अतिशय खोलवर जखम करून गेलेली आहेत. मुख्यमंत्र्यांनी नीतिधर्म आणि त्याहीपेक्षा असलेला राजकीय राजधर्म पाळून या तपासामध्ये निष्पक्षपणाने आणि पारदर्शीपणाने चौकशी होण्यासाठी गोपीनाथ मुंडेंना, माफ करा, धनंजय मुंडेंना तपास पूर्ण होईपर्यंत सक्तीच्या रजेवर पाठवलं तर ते मात्र सरकारच्या प्रतिमेला आणि देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेला हे शोभून दिसेल, यामध्ये मात्र मात्र कुठलीही शंका असण्याचं कारण नाहीये. बीडचे एस पी बदलून जर संतोष देशमुखचे मारेकरी तीन आठवड्यानं उलटले तरी सापडत नसेल तर बीडमधील फक्त एस पी बदलून काही एक साध्य होणार नाहीये. तर बीडमध्ये चा तपास पूर्ण करण्यासाठी एस पी बदलण्यापेक्षा गृहमंत्री जर बदलला तर आणि तरच हा बीडच्या जनतेला आणि देशमुख कुटुंबियाला न्याय मिळेल, तिथंच खरी मेख आहेत, हे मात्र या ठिकाणी लक्षात घ्या. संतोष देशमुखांचं सरण कोणी रचलं आणि सरण रचत असताना त्यावर मात्र कोण राजकारण करतंय हे महाराष्ट्रातील जनतेला एव्हाना समजलं पाहिजे. महाराष्ट्रातील जनतेला याची पूर्णपणे याची जाणीव आणि याची धग ही या ठिकाणी माहीत झालेली आहेत. संतोष देशमुखांना न्याय मिळावा आणि स हीच महाराष्ट्रातील बारा कोटी जनतेची या ठिकाणी इच्छा आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी अतिशय कठोरपणाने पावले उचलून आपला राजधर्म आणि आपले असलेले संस्कार हे प्रत्यक्ष कृतीतून या ठिकाणी दाखवून देण्याची गरज आहे. तुर्तास येथेच थांबतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, मित्रपरिचितांना पुढे पाठवा. नमस्कार.